नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मार्केटमधून आणलेले आहेत पापलेट. हे पहा, एकदम ताजे ताजे आणि मस्तपैकी पापलेट आहेत. आता आपण या पापलेटला पहिलं साफ करून घेऊयात. इथे आपण दोन्ही पापलेट स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. हे पहा, फ्राय करण्यासाठी तुम्हाला जर पापलेट हवं असेल तर अशा प्रकारे साईडून कट करायचं आणि मधून अशा प्रकारे चिरून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले आपल्या पापलेटमध्ये आतपर्यंत मुरले जातात आणि पापलेटला चवसुद्धा खूप छान येते. त्यामुळे आपण इथे दोन्ही पापलेट आता चिरून घेतलेले आहेत. आता आपण पापलेटला मसाले लावून घेऊयात. आपण आता पापलेटला पहिला कोकमचा आगळ लावून घेणार आहे. तिथे आपण कोकमचा आगळ घेतलेला आहे. हे दोन्ही पापलेटला आपण चोळून घेऊयात दोन्ही साईडून. हे पहा, आपल्याला पूर्णपणे दोन्ही साईडून कोकमचा आगळ पापलेटला चोळून घ्यायचा आहे. इथे दोन्ही साईडला आपण पापलेटला कोकमचा आगळ लावून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेले पहिली हळद, हा आपण घेतलेला घरगुती आगरी कोळी मसाला. हे पहा, 2 चमचे होईल इतका घरगुती आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी गरम मसाला. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. आता हे सर्व मिश्रण आपण पापलेटला मिक्स करून घेऊयात, म्हणजे पापलेटला पूर्णपणे दोन्ही साईडून लावून घेऊयात. हे पहा, दोन्ही साईडला मस्तपैकी आपण पापलेट मसाल्यांमध्ये, एका पापलेटला तर आपण पूर्णपणे मसाले लावून घेतलेले आहेत, दुसऱ्या पापलेटला सुद्धा आपण मसाले लावून घेऊयात. दोन्ही पापलेटला आपण छानपैकी असे पूर्णपणे मसाले लावून घेतलेले आहेत. आता दोन्ही पापलेट आपले इथे मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. दोन्ही पापलेटला आपल्या इथे मसाले लावून झालेले आहेत. आता आपण 10 मिनिटासाठी पापलेट असेच मसाल्यांमध्ये मुरवत ठेवूया. घेतलेले आहे परात. परातीमध्ये आपण आज पापलेट फ्राय करणार आहोत, सोबतच गरमागरम अशी आपण तांदळाची भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि पीठ चांगलं उकळवून घेऊन इथे आपण मळून वगैरे घेतलेलं आहे. आता आपण हातावर चांगल्यापैकी हातावरच्या भाकऱ्या बनवणार आहोत. इथे आपण भाकऱ्या बनवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. पीठ घेताना मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं पीठ, जास्त पण शिजवायचं नाही आणि कमीसुद्धा शिजवायचं नाही, मध्यम पीठ शिजवून घ्यायचं, म्हणजे छान अशा भाकऱ्या होतात. आणि भाकरी करताना पीठ चांगला पूर्णपणे मळून घ्यायचा, म्हणजे भाकऱ्यासुद्धा आपल्या एकदम पातळ आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात. इथे बोलता बोलता अशी आपल्या आगरी कोळी पद्धतीमधली आपली तांदळाची हातावरची भाकरी तयार झालेली आहे. पहा, आणि जेव्हा साईडून तिला भेगा पडतात ना भाकरीला, तेव्हा मस्तपैकी पाण्याचा हात घेऊन साईडून ओढून घ्यायचा, म्हणजे छानपैकी अशा भेगा दिसत नाहीत. आणि इथे पहा मस्तपैकी अशी मोठी गोलाकार आपली हातावरची मस्तपैकी अशी भाकरी तयार झालेली आहे. इथे तवा तापत ठेवलेला, तव्यामध्ये भाकरी टाकून घेतलेली आहे. तुमची जर भाकरी तव्यामध्ये चिपकत असेल किंवा करपत असेल तर तव्यामध्ये भाकरी टाकायच्या आधी थोडासा नॉर्मली तेल टाकायचं आणि तो कपड्यांनी पुसून घ्यायचा तव्यामध्ये, की मस्तपैकी भाकरी टाकल्यावर अलगदपणे भाकरी सुटली जाते. ही पहा आपली भाकरी लगेचच सुटलेली आहे आणि आपण हातानेच तिला आलटीपलटी करून घेतलेली आहे. आणि इथे मस्तपैकी अशी आपली भाकरीसुद्धा फुगायला सुरुवात झालेली आहे. अजिबात कपड्याचा वापर न करता, न दाबता आपली भाकरी इथे सहजपणे फुगली जाते आणि एकदम टम्म अशी आपली इथे आगरी कोळी पद्धतीची तांदळाची हातावरची भाकरी तयार झालेली आहे. आणि आता आपण ज्या भाकरीच्या तव्यामध्ये भाकरी बनवलेली त्यामध्येच आपण पापलेट फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे. तवा तर आपला आधीच तापलेला आहे, सोबतच तेलसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे ठेचलेलं लसूण. मच्छी फ्राय करताना जर त्यामध्ये लसूण नसेल तर मग मच्छीला चवसुद्धा अजिबात येत नाही, म्हणून आपण इथे घेतलेला आहे लसूण. लसूणसुद्धा आपण कालत्याच्या सहाय्याने आलटीपलटी करून घेतलेला आहे तेलामध्ये. आणि इथे आपलं लसूणसुद्धा लालसर झालेला आहे. आपण मसाल्यामध्ये जे पापलेट मुरवत ठेवलेलं तो पापलेट आपण तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. पहा मस्तपैकी असा लाल भडक असा मसाल्यांचा कलर दिसतोय. पापलेट तेलामध्ये सोडला ना की मग तव्यातून असं तेल असतो तो साईडून पसरवून घ्यायचा, तवा आपला साईडून हलवून, आणि म्हणजे तेल सगळा पापलेटला लागला जातो. इथे आपले बोलता बोलता एक साईड तर पापलेटची तयार झालेली आहे. आपण मस्तपैकी अशा ती कालत्यामध्ये पलटून घेतलेली आहे. एक साईडचा आपला पापलेट तयार झालेला आहे मस्तपैकी असा. आता दुसरी साईडसुद्धा आपल्याला चांगली पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच आपल्याला पापलेट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात करपतसुद्धा नाही आणि एकदम कुरकुरीत असं होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पापलेट फ्राय करताना रव्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आपण इथे अजिबात रव्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा एकदम असे कुरकुरीत आपले इथे पापलेट झालेले आहेत.
आता आपण
आपण पापलेटवर वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. हे पहा आपण इथे कोथिंबीरसुद्धा पापलेटवर पसरवून घेतलेली आहे आणि आपले इथे दोन्ही पापलेट फ्राय करून तयार आहेत. दुसऱ्या तव्यामध्ये सुद्धा आपण दुसरा पापलेट फ्राय करून घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत असे आगरी कोळी पद्धतीचे इथे पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.